निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Alamgir रहमतुल्लाह अलैह, सुल्तान औरंगजेब रहमतुल्लाह अलैह। लब्बैक लब्बैक
नागपूर हिंसाचारमधील मास्टरमाइंडचा फोटो अखेर समोर आलाय. गणेशपेठ पोलीस ठाण्यात दंगेखोराविरुद्ध दाखल झालेल्या FIRमधून घटनेच्या सूत्रधाराची माहिती समोर आली आहे. फहीम शमीम खान असं आरोपीचं नाव असून नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खान पोलिसांनी गजाआड केलाय. कोर्टानं 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यानेच लोकांची माथी भडकवली आणि गर्दी जमवली होती, असं पोलिसांचं म्हणणं आहे. नागपूरमध्ये हिंसाचारानंतर उपराजधानीत दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. औरंगजेबाच्या कबरीवरून दोन गटात मोठा राडा झाला होता. त्यानंतर पोलिसांनी 51 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. FIRनुसार फहीम शमीम खान हा हिंसाचाराचा मास्टरमाइंड असून त्यानेच लोकांची माथी भडकवली आणि गर्दी जमवली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 38 वर्षीय फहीम शमीम खान यांनी त्यावेळेस भाषण केलं होतं. त्याने केलेल्या भाषणानंतरच नागपुरामध्ये मोठा हिंसाचार पेटला होता. त्याच्यावर लोकांना आता भाषणाद्वारे भडकवण्याचा आरोप केला आहे. शमीम हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी नागपूरचा शहराध्यक्ष आहे. फहीम खान यांनी 2024मध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक देखील लढवली होती. 2024च्या नागपूर लोकसभा मतदारसंघातून त्यानं नितीन गडकरी यांच्या विरोधात अल्पसंख्याक डेमोक्रॅटिक पक्षाकडून निवडणूक लढवली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूर हिंसाचाराची पूर्वनियोजित योजना होती. फहीमनं काही लोकांना एकत्र करून नियोजित दंगल घडवून आणली. रिपोर्टनुसार हिंसाचाराच्या एक दिवस आधी दंगेखोरांना लोकांनी गणेशपेठ पोलीस ठाण्याबाहेर जमून औरंगजेब जिंदाबादच्या घोषणा देखील दिल्या होत्या.
जमावाला भडकवण्यात फहीमचा मोठा वाटा आहे. सोमवारी 17 मार्च रोजी रात्री मध्य नागपूर मधील चिटणीस पार्क परिसरात हिंसाचार उसळला होता. यावेळी दंगेखोरांनी पोलिसांवर दगडफेक केली. त्यामध्ये 34 पोलीस जे आहेत ते जखमी झाले होते. आत्तापर्यंत पोलिसांनी हिंसाचार प्रकरणात मुख्य आरोपींसह 50 जणांना अटक केली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी सांगितलं की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. तथापि 12 पोलीस ठाणे क्षेत्रात अजूनही जमावबंदी लागू आहे. Rajsatta news bureau, Nagpur.
Alamgir रहमतुल्लाह अलैह, सुल्तान औरंगजेब रहमतुल्लाह अलैह।
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.